मित्रांनो, उद्या बजाज हाऊसिंग फायनान्स लिस्ट होणार आहे. बऱ्याच कमेंट आल्या होत्या की काय करायला पाहिजे. बजाज हाऊसिंग फायनान्सचे लॉट लागलेले आहेत बऱ्याच जणाला आणि पुन्हा गाडगीळचे पण लागलेले आहेत. तर त्यांचं असं म्हणणं होतं की काय करायला पाहिजे, ठेवायला पाहिजे का विकायला पाहिजे, आणि ज्यांना लागले नाहीत त्यांनी काय करायला पाहिजे. तर ह्या व्हिडिओमध्ये ती तर चर्चा करू, पण तीन कंपन्यांचीही आपण चर्चा करणार आहोत. तर पहिल्यांदा बजाज हाऊसिंग फायनान्स, उद्या तो लिस्ट होईल. जवळपास एकशे दहा टक्क्याचा जी एम पी सध्या चालू आहे. तर ज्यांना लागला आहे त्यांनी तर मला असं वाटतंय की त्यांनी होल्ड करायला पाहिजे. कंपनी चांगली आहे, चांगला पैसाही बनवून देऊ शकते. आता ज्यांना लागला नाही त्यांनी काय करायला पाहिजे, तर त्यांनी हा शेअर तर घ्यायलाच पाहिजे, परंतु वाट बघा, लगे उद्याच घ्यायची गरज नाही आहे. तर थोडीशी वाट बघा, थोडा जर करेक्ट होत असेल तर घ्यायला हरकत नाही. परंतु बजाज हाऊसिंग फायनान्स इतर हाऊसिंग फायनान्सच्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यापेक्षा ह्याची ग्रोथ चांगली आहे, त्यामुळं चांगला पैसा बजाज हाऊसिंग फायनान्स बनवून देईल. त्यामुळं हा शेअर आपल्या पोर्टफोलिओमध्ये असलेला चांगला आहे, परंतु उद्याच घ्यायला पाहिजे अशी गडबड करू नका. थोडा वेळ वाट बघा, करेक्शन दिलं, थोडा खाली आला तर कदाचित आपल्याला संधी मिळू शकते. आज आपण तीन कंपन्या चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे ॲस्ट्रल. ही कंपनी सपोर्टवर आहे आणि ही पै कंपनी चांगला पैसा बनवणार आहे भविष्यामध्ये. आज ही कंपनी एकोणीसशे चौतीसवर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. मार्केट लीडर असलेली ही कंपनी एकावन्न हजार नऊशे करोडचं मार्केट कॅप या कंपनीचा आहे. पी जर पाहिला तर पंच्याण्णवचा आहे. आर ओ सी तेवीस पॉईंट दोन, आर ओ ई अठरा, फेस व्हॅल्यू एकची आहे, तेरा पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि चोपन्नची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस वाढलेत, मध्ये कमी झालेले आपण इथं बघू शकतो आणि पुन्हा आता ई पी एस वाढलेत, पुन्हा दोन क्वार्टर आता कमी झालेले आहेत. तर कंपनी मिड इन पी जवळ ट्रेड करत आहे. त्र्याण्णव पॉईंट एक मिड इन पी आहे आणि कंपनी जवळपास तिथंच ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ही कंपनी आपल्याला पैसा बनवून देऊ शकते. हिचं सेल जर पाहिले तर आठशे दोन करोडचे सेल्स होते मार्च दोन हजार तेराला, इथं बघा, तर ते पाच हजार सातशे बेचाळीस करोडपर्यंत आलेत आणि प्रॉफिट एकसष्ट करोडचं ते पाचशे सेहेचाळीस करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची चांगली आहे. तरी ही कंपनी आपण इथं बघू शकता तीन वर्षापासून ही कंपनी चाललेली नाही. तीन वर्षात सात टक्क्याचा सी ए जी आर आणि चालू वर्षामध्ये झिरो टक्क्याचा सी ए जी आर आहे. ह्या तीन वर्षात हा सी ए जी आर पंचवीस तीसच्या आसपास असता तर वरचेही सी ए जी आर जे दहा वर्षाचे सत्तावीस आहेत आणि पाच वर्षाचे पंचवीस आहे तेही आपल्याला जास्त पाहायला मिळाले असते. तर ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याची संधी आहे. मागच्या तीन वर्षापासून ही कंपनी आपल्याला वर गेलेली पाहायला मिळत नाही, तर साईडवेज चालत आहे. रिझर्व्ह बघू शकता, तीन हजार एकशे एकसष्ट करोडचं रिझर्व्ह आहे आणि एकशे एकोणीस करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट जर बघितला तर इथं ब्रेकआउट झालेला आहे आणि त्या ब्रेकआउटला बऱ्याच वेळेस जो सपोर्ट होता तो आपण इथं बऱ्याच वेळेस तिनं खाली त्याला ब्रेक करून खाली आली होती, परंतु खाली तिनं हा सपोर्ट घेतला आणि इथं ब्रेकआउट तिचं कंप्लीट झालं आणि त्याचाच सपोर्ट इथं कंपनी घेत आहे. एकोणीसशे चौतीस इथं कंपनी ट्रेड करत आहे. एकोणीसशेच्या आसपास हा सपोर्ट आहे, तर हा सपोर्टवरच आहे असं कंपनी म्हणायला हरकत नाही. इथून कंपनी आता मार्केट वर जाणार आहे आणि ही कंपनीसुद्धा वर जाईल. बऱ्याच दिवसापासून जवळपास एकवीसपासून इथं बघू शकता कंपनी ही चालत नाही मागच्या तीन वर्षापासून. तर ही कंपनी पैसा बनवून देऊ शकते. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता, मार्केट लीडर कंपनी आहे. त्याच्यानंतर ओलेक्ट्रा ग्रीन टेक ही पण कंपनी भविष्यामध्ये चालू शकते, चांगला पैसा ही पण बनवू शकते. सोळाशे पंचवीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे. इलेक्ट्रिक बस बनवण्यामध्ये ही कंपनी काम करते. मार्केट कॅप जर बघितलं तर फक्त तेरा हजार तीनशे करोडचं मार्केट कॅप आहे. एकशे एकसष्टचा पी आपल्याला पाहायला मिळतो. निश्चित पी जास्त आहे. आर ओ सी चौदा पॉईंट आठ, आर ओ ई आठ पॉईंट सत्याहत्तर, फेस व्हॅल्यू चारची, तेवीस पॉईंट सातची प्रॉफिट ग्रोथ आणि पन्नास टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ई पी एस बघा, ई पी एस वाढलेत, कंपनी मिडियन पीच्या जवळ आलेली आहे. ई पी एस चांगले वाढलेले आहेत आणि मिडियन पीच्या कं जवळ कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी एकशे त्रेपन्नचा आहे, तिथंच ट्रेड करत असल्यामुळं कंपनी महाग आहे असं म्हण म्हणा म्हणणं बरोबर नाही. तर कंपनी ह्याही पीवर आपण खरेदी करू शकतो. इथं बघा बघा कंपनीचं जे प्रोडक्ट आहे, ई व्ही बस जे आहे, इथं नाव पण आहे, तर त्या कंपनीचं प्रोडक्ट तुम्ही बघू शकता. म्हणजे आपल्याला अंदाज येईल की आपण काय खरेदी केलेलं आहे. इथं जर बघितलं तर कंपनी बस कोणत्या कोणत्या बनवते, तर इथं बघा सात मीटरच्या, नऊ मीटरच्या, बारा मीटरच्या electric bus, A C bus ह्या कंपनी बनवते आणि दहा हजार आठशे युनिटची ऑर्डर ही हिच्या सध्या हातामध्ये आहे. आणि त्याचबरोबर इथं मॉडेल पण कंपनीचे आहेत आणि लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये ह्या कंपनीचं नाव आहे की E V bus, electric E V bus हिनं कंपनीनं बनवलेली आहे. तर हे सगळे रेकॉर्ड ह्या कंपनीचे आहेत, कंपनी चांगली आहे. इथंही बघितलं तर वेगवेगळ्या रेंज कंपनीच्या बसच्या ज्या आहेत, सात मीटरमध्ये, नऊ मीटरमध्ये, बारा मीटरमध्ये, इथं ह्या कंपनीच्या टिप्परसुद्धा कंपनी ई व्हीचे बनवायला लागलेली आहे. त्यामुळं चांगलं क्षेत्र आहे कंपनीचं. आणि ऑर्डर जर बघितल्या तर आपण ऑर्डर इथं बघू शकता, महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटकडून हिला पाच हजार एकशे पन्नास बसची ऑर्डर आहे, तीन हजार बसची ऑर्डर आहे बेस्ट मुंबईवाल्याकडून. त्याच्यानंतर अजून एक मुंबईवाल्याची बेस्टची ऑर्डर जी कोर्टात चालू होती ती तिनं जिंकलेली आहे, इथं बघू शकता एकवीसशे बसची आणि दहा हजार प्लस ई बसेस ऑर्डर ह्या कंपनीनं पूर्ण केलेले आहेत. तर कंपनी तर चांगली आहे. सध्या ह्या कंपनीवर आपलं लक्ष नाही म्हणायला हरकत नाही. कंपनी चांगली वर जात होते, पण वरून आता डिस्काउंट बघू शकता. पुण्याला बस प पाठवलेले आहेत त्यांनी, हैदराबाद आहे, हिमाचल प्रदेश आहे, मुंबई आहे, गुजरात आहे, केरळ आहे. म्हणजे भारतभर ह्या कंपनीच्या बस गेलेल्या आपल्याला बघू शकता. देहरादून आहे, सुरत आहे, नागपूर आहे, सिल्वासा, पणजी आहे, तिरुपती आहे.
तर कंपनी चांगलं प्रोडक्ट बनवते, चांगलं आहे, पुढेही चालणार आहे. कर्नाटक आहे, इथं सेंट्रल मुंबई आहे, तिरुमला आहे, ठाणे आहे, इथं या कंपनीच्या बस आहेत. आणि या कंपनीचं सेल जर बघितले आपण तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स बघा, सत्तर करोडचे सेल्स बाराशे बावन्न करोडपर्यंत आलेत आणि दोन करोडचं प्रॉफिट हे पंच्याऐंशी करोडपर्यंत आलेलं आहे. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ इथं आपल्याला पाहायला मिळते ती डबल डिजिट आणि प्रॉफिट तर तीन वर्षामध्ये ट्रिपल डिजिट आपल्याला पाहायला मिळते. पण इथं अजून शेअर तेवढा चाललेला नाही. तर आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. दहा वर्षात बासष्ट टक्के, तीन वर्षात पाच वर्षात त्रेपन्न टक्के आणि तीन वर्षात साठ टक्के. म्हणजे ह्या कंपनीनं एका लाखाचे दहा वर्षात एक कोटी ह्या कंपनीनं केलेले आहेत. अठ्ठावन्नचा सी ए जी आर जरी मिळाला तर एक कोटी होता दहा वर्षामध्ये एका लाखाचे, तर हिनं बासष्टचा सी ए जी आर दिला आहे, म्हणजे एक कोटीपेक्षा जास्त रक्कम ह्या कंपनीनं बनवली. आणि जवळपास सगळे सी ए जी आर जर पाहिले तर अठ्ठावन्नच्या आसपास आहे, त्रेपन्न, साठ, बासष्ट, म्हणजे जवळपास तिथं सी ए जी आर आहे. आणि चालू वर्षामध्ये तीस आहे, म्हणजे चालू वर्षामध्ये कंपनी चाललेली नाही. रिझर्व्ह बघा, रिझर्व्ह जर बघितलं तर आठशे एक्क्याऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर एकशे एकवीस करोडचं कर्ज आहे. आणि कंपनी सपोर्टवर ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. सोळाशेचा कंपनीचा हा सपोर्ट आहे आणि जवळपास कंपनी तिथंच ट्रेड करत आहे. सोळाशे तेवीसवर कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. दुसरा सपोर्ट आहे, खाली जर आली तर चौदाशे सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास हा सपोर्ट आहे दुसरा. तर हे दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर सत्तावीस टक्क्याचं कंपनीचं डिस्काउंट आहे, ज्याच्याकडे नाही आणि ज्यांना ई व्हीमध्ये एखादे शेअर पाहिजे असेल तर हा शेअर चांगला आहे, वरून चांगलं डिस्काउंट आपल्याला भेटत आहे. पुढचा शेअर आहे टाटा मोटर्स. बरेच कमेंट होतं की टाटा मोटर्सबद्दल सांगा, कारण हा आवडता शेअर आहे बऱ्याच लोकांचा, टाटा मोटर्स, टाटा पॉवर्स. तर टाटा मोटर्स सध्या नऊशे ब्याण्णववर ट्रेड करत आहे. कंपनी ही पण चांगली आहे. मार्केट कॅप तीन लाख पासष्ट हजार करोडचं मार्केट कॅप आहे आणि पी जर पाहिला तर दहा पॉईंट आठचा आहे, आर ओ सी वीस पॉईंट एक, आर ओ ई एकोणीस पॉईंट एकोणपन्नास पॉईंट चार, फेस व्हॅल्यू दोनची, दोनशे पाचची प्रॉफिट ग्रोथ आणि एक्केचाळीस पॉईंट नऊची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. ई पी एस बघितले तर कंपनी तोट्यात असलेली आपण इथं बघू शकतो. ही तोट्यात होती, इथं प्रॉफिटमध्ये आली आणि इथून प्रॉफिटमध्ये आल्यानंतर कंपनीनं मागं वळून पाहिलेलं नाही. मागच्या दीड दोन दीड दोन वर्षापासून कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. मिडियन पीच्या खाली कंपनी आली, अठरा पॉईंट पाचचा मिडियन पी आहे. तर ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. टाटाचा ब्रँड आहे, कंपनीला प्रॉफिट होत आहेत. तर इथून पुढे ही कंपनी चांगले प्रॉफिट जनरेट केले तरीही आपल्याला कितीतरी पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते आणि ह्या कंपनीनं कर्जसुद्धा कमी केलेलं आहे. इथं सेल्स बघू शकता, दोन लाख त्रेसष्ट हजार करोडचे सेल्स आहेत मार्च दोन हजार पंधराला, ते चार लाख त्रेचाळीस हजार करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट चौदा हजार करोडचं चौतीस हजार करोड झाले, पण मधी कंपनी जर पाहिली तर आपण लॉसमध्ये असलेली इथं बघू शकता. नंतर प्रॉफिटमध्ये आली, मागच्या तीन वर्षापासून कंपनी प्रॉफिटमध्ये आली, चांगलं प्रॉफिट दोन हजार सहाशे नव्वद करोडचं प्रॉफिट चौतीस हजार करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे, म्हणजे प्रॉफिट चांगलं वाढवलेलं आहे. त्याचा परिणाम इथं आपल्याला दिसतोय बघा.
सेल्स आहे, हे प्रॉफिट आहे. मागच्या तीन वर्षामध्ये प्रॉफिट वाढले तर इथे बघू शकता एकशे अठ्ठावीस टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ, चालू वर्षामध्ये दोनशे पाच टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे. पण इथं शेअर अजूनही चाललेला नाही, तर आपल्याला ती संधी आहे, आपण गुंतवणूक केली तर फायदा होऊ शकतो. दहा वर्षात सातच टक्क्याचा सी ए जी आर आहे, पण पाच वर्षात पन्नास टक्के, तीन वर्षात सत्तेचाळीस आणि चालू वर्षामध्ये छप्पन टक्क्याचा सी ए जी आर आहे. अजूनही कंपनी चालू शकते. तर ज्यांच्याकडे नाही आणि ज्यांना टाटा मोटर घ्यायची इच्छा आहे तर ही कंपनी त्या त्यांच्यासाठी चांगली आहे. चौऱ्याऐंशी हजार करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर एक लाख सात हजार करोडचं कर्ज कंपनीवर आहे, जे की मागच्या वर्षी एक लाख चौतीस हजार करोडचं होतं, ते त्यांनी कमी केलेलं आहे. चार्ट जर बघितला तर नऊशेचा सपोर्ट आहे, नऊशे एक्क्याण्णववर कंपनी ट्रेड करत असलेली इथं बघू शकतो. हा सपोर्ट पहिला जो होता तो ब्रेक झालेला आहे. इथं वारंवार तिनं सपोर्ट घेतलेला आपण इथं बघू शकतो, पण हा ब्रेक करून खाली आली, खाली नऊशेच्या आसपास सपोर्ट घेतलेला आहे, नऊशे एक्क्याण्णववर कंपनी ट्रेड करत आहे. तिथं इथं एक सपोर्ट घेतला होता ह्या ट्रेंड लाईनचा, आणि तिथून जर आता खाली आली पुन्हा कंपनी तर साडेआठशेच्या आसपास कंपनी येऊ शकते. तर हे सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवू शकता. कंपनी चांगली आहे, चांगला पैसाही बनवून देऊ शकते. आणि वरून पाहिलं तर डिस्काउंट आपल्याला सोळा टक्क्याचा आहे, म्हणजे आपण गुंतवणुकीला सुरुवात करू शकतो. तर मित्रांनो, ह्या होत्या तीन कंपन्या. ह्या तिन्ही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा, कारण व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.